सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील निवडणूक एकतर्फी होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तीन पट चारशे आणि बाराशे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतही आम्हाला मिळालेली मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या यश्वाला विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे त्यागत्रते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार करतो आणि जे माझे सर्व आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार करतो थोडं आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठरा चे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेले आहे आम्ही सगळे नेते मंडळी हो त्याच्यावरही आम्ही विचार करू हे आम्ही कुठे कमी पडू ग्रामपंचायत असं तर झाल्यावर व्हायला नको पत्र पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले त्याच्यावर आम्ही विचार करू सभापती पदासाठी कुठलीही चुरस आहे माननीय दिलीप मानेसाहेबसाहेबसाहेब शोधारे साहेब साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं एकमतानं टाकलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं या प्रविष ठरलेलं आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ कुठली स्पर्धा करत नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले की त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हा विषय होत असतो पण इथून पुढे इथून पुढं कारभार करत असताना इशूर फक्त बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नाव आणतो आता एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे सभापती करताना दमचा कुल असं म्हटलं जात आहे सगळे प्रमुख नेते येतच आहेत माने साहेब आहेत आसापूर साहेब आहेत साहेब आपण त्यांना सगळ्यांना येऊ सगळं त्यामुळे कुठलीही स्पर्धा कुठलीही तुरस नाही आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम মান চলা নিৰ্ণয়